अय नरसाळ्या, अय मुसळ्या, आमच्या काय थोबाडाकडे पाहू राहिला रे? अय पोरांनो, गणपती बाप्पा मोरया म्हणा जोरात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, जोरात म्हणा राव. मला फार चांगलं वाटलंय. आज मंत्री साहेबांनी मला या ठिकाणी बोलावलंय. मी मध्या माझी गंगू म्हणाली, तू पण जा, आपण सगळे जाऊ. पण काय करणार, जाम पाऊस झाला ना तुमच्या गावात, त्याच्यामुळे येऊ शकलो नाही. गणपती बाप्पा दर्शन घेतलं, बरं वाटलं. जय महाराष्ट्र.
यानंतर गेल्यानंतर सगळ्यात भारी कलाकार तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्या या ठिकाणी दादा कोंडके या ठिकाणी आले गावामध्ये. तर दादा कोंडके आपल्या स्टाईलमध्ये,
हो मायला, माझी आई म्हणाली हो, धाकट्या धाकट्या जायचं म्हणजे कसं दर्शनच घ्यावं लागतं हो. आणि पोरांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे माझ्यासाठी. हो, माझी गंगू म्हणाली, दादा आता हाफ पॅन्ट घालून जायचं नाही गावात. अहो फॅशन बदलली की नाही म्हणजे साहेब, आता जीन्स आणि पॅन्ट घालायची. आणि मायला गणपती बाप्पा दर्शन घेतलं तर मला बरं वाटलं हो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मला बरं वाटलं. गणपती बाप्पाचा आवाज ऐकला ना आमची छाती अशी दडफुट होती हो. माझी गंगू म्हणाली, दादा तुम्ही पण नाचा, आपण पण नाचू. त्या मायला सबन गाव नाचतील तर किती मजा येईल. त्या मायला अनुसर कधी यायला.
Thank you. यानंतर आपल्या सगळ्या मराठी कलाकार म्हटल्यानंतर गावाचे एक मुखिया ज्याला आपण म्हणतो, तो गावामध्ये सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कलाकार, आर्टिस्ट लोक जमा झालेले आहेत. या मराठी चित्रपटातले शाहरुख खान, हिंदी अमिताभ बच्चन या ठिकाणी गावात जर आले तर अमिताभ आपल्या स्टाईलमध्ये काय सांगतील, संदेश देतील.
<laughs> देवी और सज्जनों, मेरे सभी माता और भगिनी, आज गणपति बाबा की वजह से आप लोग यहाँ पे बैठे हैं और मुझे बड़ी खुशी हो रही है. और आज 50 साल हमारे गांव में एक महोत्सव बनाने जा रहा है. बड़े कमाल की बात है कि हम आज आपके गांव में आए, जोरदार तालियां हो जाए. बोले गणपति बाप्पा मंगल मूर्ति, अरे गणपति बाप्पा, अरे मंगल मूर्ति.
दिलेला आहे आणि कृपा करून हा लोकांपर्यंत पोचावं. आणि लवकर योगेश मोरे यांचा चित्रपट भन्नाट या चित्रपटात सुद्धा मी वेगळी भूमिका लवकर तुमच्या प्रेक्षकासमोर येतो आहे.